Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2 जून 2024 वार रविवार या दिवशी आहे अपरास्मार्त एकादशी आणि 3 जून 2024 वार सोमवार या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. अपरास्मार्त एकादशीचं व्रत हे ऋषी मुनी आचार्य हे जे आहेत ते हे व्रत करत असतात आणि आपल्यासारखी संसारी माणसं भागवत एकादशीचं जे व्रत आहे ते करत असतात. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशी मग ती कोणतीही असो, ती भगवान विष्णूंना समर्पित असते. भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णू आणि विठ्ठलाचे भक्त अगदी भक्तिभावाने या दिवशी उपवास करतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. सुख आणि सौभाग्याच्या प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. या दिवशी व्रत केल्याने आपल्या जीवनातील वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होत असतो. जर तुमच्या घरात नवरा बायकोचं पटत नसेल, नवरा बायकोमध्ये वाद होत असतील, भांडणं होत असतील, तर त्यासाठी एकादशीच्या दिवशी करायचे दोन प्रभावी उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, काही विशिष्ट तिथी जेव्हा असतात त्या तिथींवर जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर त्या सेवेचं आणि उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. एकादशी तिथी ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी काही उपाय जे असतात ते केले जातात. तर तुम्हाला मी जो पहिला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. तर घरात जर सतत पतीपत्नींमध्ये वाद होत असतील, भांडणं होत असतील, दोघांचंही एकमेकांशी पटत नसेल, त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. या उपायामुळे बघा, घरातील दोष अडचणी नष्ट होतात, घरात लक्ष्मी स्थिर राहते, त्याचबरोबर घराची, मुलाची आणि पतीची प्रगती होत राहते. तसं पाहिलं तर नवरा बायकोमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून खटके उडणं हे स्वाभाविकच आहे, परंतु छोट्या छोट्या खटक्यांचं रूपांतर जेव्हा मोठ्या भांडणामध्ये होतं तेव्हा दोघांमध्येही प्रेम राहत नाही, एकोपा राहत नाही आणि याचा जो परिणाम आहे तो पूर्ण कुटुंबावर होत असतो. घरातील मुलाबाळांवर याचा वाईट परिणाम होत असतो. यामुळे तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. हा उपाय पती पत्नी दोघांनी मिळून करायचा आहे. एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीला अतिशय महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं.
तर तुम्ही काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी एकत्र एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजे जो लाल पिवळा धागा विकत मिळतो, तर हा कलावा तुळशीला बांधायचा आहे. तसेच तुळशीला छोटीशी लाल ओढणी जी असते ती अर्पण करायची आहे. त्यानंतर पती पत्नी दोघांनी हात जोडून तुळशीला नमस्कार करायचा आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीला लाल ओढणी अर्पण केल्याने तुमच्यावर भगवान विष्णूंची कृपा राहते. वैवाहिक जीवन आनंदी होतं. वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहतं. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली तर नक्कीच आपण ज्या सेवा आणि उपाय करतो त्याचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तुळस ही जशी माता लक्ष्मीचं प्रतीक आहे तशीच ती विष्णुप्रिया देखील आहे आणि भगवान विष्णू हे तिला भेटायला येतच असतात. हा उपाय केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी, तुळशी माता आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. नवरा बायकोत प्रेम टिकून राहावं यासाठी आपल्या देवघरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एकत्र असलेला फोटो ठेवायचा आहे आणि त्यांची रोज पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे असा फोटो नसेल तर तुमच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेलच. तर या दोन मूर्तींची देवघरात स्थापना करताना या दोनही मूर्ती एकमेकांच्या शेजारी ठेवायच्या आहेत. म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला माता लक्ष्मींची मूर्ती ठेवायची आहे. यानंतरचा दुसरा जो उपाय आहे हा उपाय देखील पती पत्नी दोघांनी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला दोन अखंड वेलची घ्यायची आहेत. तुम्हाला दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि या दोन वेलची देवघरातील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना अर्पण करायच्या आहेत. या वेलची अर्पण करताना तुमच्या वैवाहिक जीवनात ज्या कोणत्याही अडचणी असतील त्या अडचणी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना बोलून दाखवायच्या आहेत आणि वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या दोनही वेलची काही वेळ तिथेच ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर काही वेळाने या दोन वेलची तुम्ही उचलून घ्यायच्या आणि पती पत्नी दोघांनी एक एक वेलची खायची आहे. असं केल्यामुळे हळूहळू पती पत्नी दोघांमधील भांडणं कमी होऊन प्रेम वाढीस लागतं. अशा प्रकारे आपल्याला हे दोन उपाय करायचे आहेत. दोन्ही उपाय साधे आणि सोपे आहेत. दोन्हीही प्रभावी उपाय आहेत. तुम्ही नक्की करून बघा. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.